एक वेळ 12वीला 4 मार्क्स कमी पडले तर चालतील, एक वेळ 10वीला नापास झालास तरी चालेल पोरा, नाही डॉक्टर झालास तरी चालेल, नाही इंजिनियर झालास तरी चालेल, नाही वकील झालास तरी चालेल पोरा. ए आणि एकदम शेवटचं गावच्या भाषेत सांगतो बाग, आयुष्यभर बापाच्या जीवावर बसून खावं लागलं तरी चालेल पोरा, पण पोरी आयुष्यात असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल. पोरी, आयुष्यात असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल. हे कारण आहे भाग, मेल्यानंतर बापाला जाळतात. चूक, मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत बघ. ए मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत, मेल्यानंतर बापाचं फक्त निर्जीव शरीर जाळतात पोरी. मेल्यानंतर बापाचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण जर तुमच्यामुळे तुमच्या बापाला मान खाली घालावी लागली तर प्रत्येक क्षणाला तुझा बाप रोज घरात मरत असतो बघ. तुझ्या बापाची रोज चिता रचली जाते बघ, आणि त्या चितेला रोज तू अग्नी देत असतेस, आणि कणाकणानं तुझा बाप रोज मरत असतो बघ. कणाकणानं तुझा बाप रोज मरत असतो बघ. म्हणून सांगतोय पोरी, आयुष्यात असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल. म्हणून या व्याख्यानाचा आज सार सांगतो बघ. सगळ्यांनी शांतपणे, कोणी मोबाईल हातात घ्यायचा नाही बघ. आज एक काम करायचं बघ पोरी. मगाशी गेले गेले आईला एक प्रश्न विचारायला सांगितला होता ना मी, आणि तुझ्या डोळ्यामध्ये अश्रू आले ना पोरी. आता आज एक काम करायचं बघ. मग व्यसन करायचं की नाही ते तू ठरव, सिगारेट ओढायचं की नाही ते तू ठरव. नालायकानो, आज घरी जायचा पोरा. खूप सोपं काम आहे, पण तू अवघड करून ठेवलंयस. आज पळत पळत घरी जायचं, पाठीवरचं दप्तर ठेवायचं ना आईकडे नाही जायचं, घरात बाप कुठाय बघायचं. तुझा बाप नक्कीच कामाला गेलेला असेल बघ, तो घरात कधीच नसतो.
बापाची वाट बघत बसायचा आणि जसा बाप येईल कशाचाही विचार न करता बापाला कडकडून अगोदर मिठी मारायची पोरी. बापाला कडकडून अगोदर मिठी मारायची बाप. खूप सोपं काम आहे, पण प्रचंड अवघड करून तू ठेवलंयस बघ. आणि ज्या क्षणाला बापाला कडकडून मिठी मारशील ना पोरी, तुझा बाप त्या क्षणाला पोरा तुला म्हणेल, काय झालं? कॉलेजमध्ये कोण काय बोललं का? मैत्रिणी कोणी काय बोलल्या का? आई तुला काय बोलली का? पोरी काय झालं, का मिठी मारून रडतेस? तेव्हा बापाला फक्त एवढंच सांग, पप्पा काही नाही झालं पप्पा, कोणी मला काही नाही बोललं पप्पा. 2 वर्षाची होते ना पप्पा, तेव्हा रोज तुम्हाला मी मिठी मारत होते पप्पा. 2 वर्षाची होते ना पप्पा, तेव्हा आई रागवले की मी तुमची वाट बघत बसत होते पप्पा. अंगणामध्ये मी तुमची वाट बघत बसत होते, तुम्ही आला की तुम्हाला मिठी मारत होते पप्पा आणि आईचं नाव सांगत होते पप्पा. कारण 2 वर्षापूर्वी 2 वर्षाची होते तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. आता मी बाप विसरले होते पप्पा. तुम्ही मला बंधनात ठेवता म्हणून मी तुमच्याशी बोलत नव्हते पप्पा, तुमच्याकडे बघत नव्हते पप्पा. मला काय लागलं तर मी आईला सांगत होते पप्पा, पण तुमच्या समोर येत नव्हते पप्पा. पण आज कॉलेजमध्ये गेले होते आणि पुन्हा एकदा मला नव्यानं बाप कळाला पप्पा, म्हणून आज येऊन तुम्हाला मिठी मारते पप्पा, म्हणून आज येऊन तुम्हाला मी मिठी मारते. पोरी आज घरी जा पोरा, आज घरी जा आणि फक्त बापाला मिठी मार, कारण बापाची किंमत त्या पोराला विचार. बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप लहानपणी त्याला सोडून निघून गेलाय. पोरी जा, कुठल्या तर अनाथ आश्रम मध्ये जा. या पुण्यामध्ये नारायणगाव मध्ये कुठंतरी एखादा अनाथ आश्रम असेल तिथं जा. आणि ते एक 4-8 वर्षाचा पोरगा हातामध्ये थाली घेऊन कुठल्या तर कोपऱ्यात भात खात बसलेला असतं बघ. त्या त्या पोराला फक्त विचार, तुझ्या बापाचं नाव काय आहे? पोरगा हंबरड फोडून उठतं बघ, हातातली थाळी खाली टाकतं बघ, हातातली काळी थाळी टाकतं आणि म्हणतं, मला बाप पण नाही, मला आई पण नाही, मला नका विचारू बापाचं नाव. मला बापानं कधी मिठी मारली नाही, मला आईनं कधी घास भरवला नाही, बाप मी कधी बघितला नाही, आई मी कधी बघितली नाही. सगळे सांगतात या झाडाच्या खाली मी सापडलो होतो, कोणीतरी उचलून आणून मला इथं ठेवलं आणि मी इथं मोठा झालो. मला नाही बाप, मला नाही आई, तुम्ही का सारखं मला माझ्या बापाचं नाव विचारता? हे पोरा, जा आणि त्या पोराला विचार बापाची किंमत. ए, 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 ज्याचा बाप त्या पोराला लहानपणी सोडून गेलाय ना, त्या पोराला बापाची किंमत विचार. ए, तुझा बाप ज्या वेळेला सणासुदी दिवशी, तुझा बाप ज्या वेळेला तुला सणासुदी दिवशी तुझा बाप ज्या वेळेला तुला सणासुदी दिवशी कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो ना पोरी, तेव्हा सगळं कपड्याचं दुकान तुला तुझं वाटतं, कारण तुझ्या पाठीमाग तुझा बाप उभा आहे. सगळं कपड्याचं दुकान तुला तुझं वाटतं, कारण तुझ्या पाठीमाग तुझा बाप उभा आहे. पोरा, ज्या कपड्याला हात घालशील तो कपडा तुझा होतो बाग. ज्या कपड्याला हात घालशील तो कपडा तुझा होतो, कारण तुझ्या पाठीमाग तुझा बाप उभा आहे. एखाद्या महागड्या कपड्याला हात घातलास तर बाप म्हणतो, दीदी, ए दीदी, आवडलाय का ग तो कपडा? घे, पैशाचं मी बघते. आवडलाय का ग तो कपडा? पैशाचं मी बघते. ए आणि बिना बापाचं पोरग जेव्हा सणासुदी दिवशी तुम्ही कपडे घालून मिरवत असताना, हा ड्रेस घेतला, तो ड्रेस घेतला, हे केलं, ते केलं, तेव्हा बिना बापाचा पोरगा कुठल्या तर झाडाखाली उभा असत बघ. बिना बापाचा पोरगा कुठल्या तर झाडाखाली उभा असत आणि तुमच्या अंगावरची नवीन कपडे बघत असत बघ. हे तुमच्या अंगावरचे नवीन कपडे बघत आणि त्या पोराला वाटत, जर माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढली असती. तुमच्या अंगावरची नवीन कपडे बघत आणि पळत पळत घराकडे जात आणि आपल्या आईच्या गळ्यात पडत. पळत पळत घराकडे जात आणि आपल्या आईच्या गळ्यात पडत आणि आईला म्हणत, आय, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे, आय मला ग, आय मला. त्यावेळेला बिना बापाच्या पोराला ती माऊली म्हणते, बाळा, 2 दिवसानं येणार आहेत माझा पैसा, 2 दिवसानं येणार आहेत माझा पैसा, घेते तुला एखादा शर्ट. पोराला माहित असतं 2 दिवसानं आईचं पैसा येणार नाही, तर आईला सुद्धा माहित असतं 2 दिवसानं आपण आपल्या पोराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात. ए आई कुंकवाच्या आठवणीत आणि पोरगा बापाच्या आठवणीत, आणि हळूच पोरगा आपल्या आईला म्हणतो, आय, माझा आबा मलाच लवकर सोडून का ग गेलं? आणि याचं उत्तर त्या माऊलीकडे नसतं. उरतात फक्त दोघांचे हंबरडे आणि दोघांच्या डोळ्यातले अश्रू. हे पोरांनो, बापाला कॉलेजची फी भरायला येतो तेव्हा बापाला बघू नका पोरानो. एखादी वस्तू किंवा मोबाईल हातात तुमच्या आणून ठेवतो तेव्हा बापाला बघू नका. बापाला कधी बघायचं? रात्रीच्या 2 वाजता कधी तर उठायचं, जिथं बाप झोपलाय तिथं जायचं आणि त्या अंधारामध्ये बापाला बघायचं. त्याच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर 4 ठिकाणी फाटलेली असते, पण तुमच्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो, त्याचं नाव बाप आहे पोरानो, त्याचं नाव बाप आहे. हे रस्त्यानं चालताना त्याच्या पायातलं चप्पल तुटलं ना तर चांबाराकडे जाऊन 10 टाक टाकतो. पण पोरी, ए पोरा, तुझ्या पायातलं चप्पल तुटलं तर नवं कोरं चप्पल घेऊन कॉलेज पर्यंत येतो. वर्गातनं तुला बोलवतो आणि म्हणतो, दीदी फाटलेलं चप्पल दे इकडं, नवीन चप्पल पायात घाल. हे हे बघ, शाण्याला शब्दाचा मार असतो बघ. आई प्रत्येक वेळेला रडते, आई शिवाय आमचं अस्तित्व नाही, खरंय. पण आईचा तो प्रचंड मोठा वटवृक्ष आहे ना, त्या सावलीमध्ये बापाचं छोटस रोपट मात्र आज मरून मरून चाललंय पोरीनो. आईचे अश्रू दिसतात, आम्हाला वाटतं आयुष्यभर आमची आईच आमच्यासाठी रडते, पण पोरीनो, ए या जगात आपल्या लेकरांच्या साठी सगळ्यात जास्त शेताच्या बांधावर आणि रात्रीच्या अंधारात कोण रडत असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. बघ, 5च मिनिटात व्याख्यान थांबवतो, 2 मिनिट ऐक. हे माझं काम नाही बघ, माझ्या प्रसिद्धीसाठी मी नाही फिरत आहे ना, कुठलं मला राजकारण करायचं आहे ना मला कुठं कुठला पुरस्कार मिळवायचा आहे. पुरस्कारच मी घेत नाही कुठलाच. हे बघ, हे काम राष्ट्राचं आहे बघ. विज्ञान युगात तुडवत चाललेल्या बापासाठी बाहेर पडलोय बघ घराच्या. 20 वर्ष तुझ्या बापाने तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलंय बघ. शेवटचं सांगतो, मी तर थांबतो बघ. 20 वर्ष, 20 वर्ष तुझ्या बापाने तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलंय. ज्या दिवशी तुझं लग्न ठरतं ना, घरामध्ये आनंदी आनंद असतो बघ.